नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे M C Q Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता Current Affairs video हा अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, M C Q Wallah Marathi special तुमच्यासाठी गिव्हअवे क्यूज काय घेऊन येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकूण अकरा प्रश्न असतील व त्याचमध्ये एक प्रश्न हा गिव्हअवेसाठी दिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की हा जो प्रश्न आहे तर हा प्रश्न क्रमांक तुम्हाला कधी पाचव्या नंबरला असेल तर कधी सहाव्या तर कधी व्हिडिओच्या शेवटी देखील असू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णतः पाहायचा आहे. तर गिव्हअवे हे आपण कसं जिंकायचं बघा, तर त्यासाठी तुम्हाला काही स्टेप्स फॉलो करायचे आहेत. जसे की M C Q Wallah Marathi आपल्या इंस्टाग्रामचे पेज तुम्हाला फॉलो करायचे आहे, तसेच M C Q Wallah Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा फॉलो करायचा आहे आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि गिव्हअवेसाठी जो क्वेश्चन दिलेला आहे तर त्या क्वेश्चनचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. तसेच हा व्हिडिओची जी लिंक आहे तर ते आपले पाच फ्रेंडला काय शेअर करायचे आहे आणि त्याची तुम्हाला स्क्रीनशॉट देखील काढायची आहे, कारण स्क्रीनशॉट हे तुम्हाला नंतर लागणारच आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की दोन हजार चोवीस मधील पहिला Grand Prix Bahrain Grand Prix दोन हजार चोवीस कोणी जिंकलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मॅक्स वर्स्टॅपन. तर दोन हजार चोवीस मधील ग्रँड प्रिक्स बहरीन ही मॅक्स वर्स्टॅपन यांनी काय जिंकलेली आहे.
तर लगेचच आपण जे काही कप्स मिळालेले आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर महिला व्हॉलीबॉल चॅलेंज कप दोन हजार तेवीस हे भारतात या देशाने जिंकलेले आहे. तसेच दोन हजार तेवीस पुरुष हॉकी ज्युनियर आशियाई कप हा देखील भारत या देशाने जिंकलेला आहे. तसेच दोन हजार तेवीसचा महिला हॉकी ज्युनियर आशियाई कप हा भारत या देशाने जिंकलेला आहे. तसेच महिला आशियाई कप दोन हजार तेवीस हा भारत या देशाने जिंकलेला आहे. तसेच पुरुष हॉकी फाईव्ह एस विश्वचषक स्पर्धा ही भारत या देशाने जिंकलेली आहे. तसेच महिला हॉकी फाईव्ह एस विश्वचषक स्पर्धा ही भारत या देशाने जिंकलेला आहे. तसेच ज्युनियर कबड्डी वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस हे देखील भारत या देशाने काय जिंकलेली आहे. तसेच बॉर्डर गावस्कर ट्रॉफी दोन हजार बावीस आणि तेवीस हे देखील आपल्या पॅरा भारत या देशानेच काय जिंकलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. बी एस एफ दलाची पहिली महिला स्निपर म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सुमन कुमारी. तर बी एस एफ दलाची पहिली महिला स्निपर म्हणून सुमन कुमारी यांची काय निवड झालेली आहे. तर लगेचच आपण प्रथम महिलांबद्दल काय जाणून घेऊयात. तर शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी कोण आहे? तर दीपिका मिश्रा यांची निवड झालेली आहे. तसेच नासाचे मार्स रोव्हर चालवणारी पहिली महिला अक्षता कृष्णमूर्ती यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच घोडेस्वारीत अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली महिला दिव्यकृती सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच जागतिक टेबल टेनिस विजेतेपद जिंकणारी पहिली महिला श्रीजा अकुला यांची निवड झालेली आहे. तसेच भारतीय सैन्यात सुभेदार पदावरती असणारी पहिली महिला प्रीती रजक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक म्हणून पहिली महिला सिंधू गणपती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि बी एस एफ दलाची पहिली महिला स्निपर म्हणून सुमन कुमारी यांची काय निवड करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. पाच कोटी आयुष्यमान कार्ड जारी करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर प्रदेश.
तर पाच कोटी आयुष्यमान कार्ड जारी करणारे देशातील पहिले राज्य हे उत्तर प्रदेश आहे. तर लगेचच आपण उत्तर प्रदेश या राज्याबद्दल जाणून घेऊया. तर उत्तर प्रदेश या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. लार्सन अँड टुब्रोने अलीकडेच त्यांचे पहिले स्वदेशी उत्पादित इलेक्ट्रिक झर कोठे लॉन्च केले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुजरात. तर लार्सन अँड टुब्रोने अलीकडेच त्यांचे पहिले स्वदेशी उत्पादित इलेक्ट्रिझर्स हे गुजरात या राज्यात काय लॉन्च केलेलं आहे. तर लगेचच आपण गुजरात या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर गुजरात या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्रभाई पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात अनेक विकास प्रकल्पाची काय पायाभरणी केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, झारखंड. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झारखंड या राज्यात अनेक विकास प्रकल्पांची काय पायाभरणी केलेली आहे. तर लगेचच आपण झारखंड या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर झारखंड या राज्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार मध्ये झाली. मुख्यमंत्री आहेत चंपाई सोरेन, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे रांची. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कोणत्या राज्य सरकारने राज्य जल सूचना केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ओडिसा. तर ओडिसा राज्य सरकारने राज्य जल सूचना केंद्र स्थापन करण्याचा काय निर्णय घेतलेला आहे. तर लगेचच आपण ओडिसा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर ओडिसा या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीस रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक, राज्यपाल आहेत गणेशी लाल आणि राजधानी आहे भुवनेश्वर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. दोन हजार सत्तावीसच्या जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचे यजमान देश कोणता देश असणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चीन. तो दोन हजार सत्तावीसच्या जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचे यजमान देश हे चीन हे देश असणार आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. उत्तर महाराष्ट्रातील पहिली आईच्या दुधाची बँक कोणत्या जिल्ह्यात कार्यान्वित करण्यात आली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जळगाव. तर उत्तर महाराष्ट्रातील पहिली आईच्या दुधाची बँक जळगाव या जिल्ह्यात काय कार्यान्वित करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण आईच्या दुधाची बँक याबद्दल जाणून घेऊयात. तर हे कुठे कार्यान्वित करण्यात आलेले आहे? तर जळगाव या ठिकाणी. तसेच त्याला काय नाव देण्यात आलेलं आहे बघा, तर मदर मिल्क बँक म्हणून नाव देण्यात आले आहे. तर या बँकचं जे उद्घाटन आहे ते कोणी केलं बघा, तर पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते काय करण्यात आलेलं आहे. तर कधी करण्यात आलं बघा, तर दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. कोणते राज्य भारतात सर्वाधिक दारिद्र्य प्रमाण असलेल्या राज्यात अव्वल क्रमांकावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बिहार. तर बिहार हे राज्य भारतात सर्वाधिक दारिद्र्य प्रमाण असलेल्या राज्यात अव्वल क्रमांकावर आहे. तर लगेचच आपण बिहार या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर बिहार या राज्याची स्थापना बावीस मार्च एकोणीसशे बारा मध्ये झाली. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर आणि राजधानी आहे पटना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर कोणते राज्य दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये कांदा उत्पादनात देशात आघाडीवर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश हे राज्य दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये कांदा उत्पादनात काय देशात आघाडीवर आहे. तर लगेचच आपण मध्य प्रदेश या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर मध्य प्रदेश या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. पाहूयात पुढचा प्रश्न, गिव्हअवेसाठी जो आहे प्रश्न. तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा, तर पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज कोणत्या दिवशी काय प्रदान केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे.
तर अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी M C Q Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.